ए चला इकडे या, इकडे या, चला का.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आजचा हा व्लॉग स्पेशल आहे, कारण आम्ही सर्व मैत्रिणी मिळून चाललेलो आहोत ट्रिपला. तर आता ह्या सगळ्या मैत्रिणी माझ्या घरी आल्या आहेत. आधी चिंचा वगैरे काढल्या त्यांनी झाडाच्या, आणि सगळ्या आम्ही सतरा जणी आम्ही सगळ्या मिळून आता ट्रिपसाठी निघालेलो आहोत. तर तयारी चालू आहे आमची सगळी जाण्याची ट्रिपला. सगळे आमचा हा मेडिकल ग्रुप आहे, मेडिकल फ्रेंड्स मैत्रिणी सगळे आता आम्ही निघालो आहोत फिरायला. आणि आम्ही जाणार आहोत एका सुंदर अशा ठिकाणी. तर त्याचं मी आत्ता तुम्हाला नाव नाही सांगणार आहे, पण नंतर तुम्हाला मी दाखवतेच की कसं ठिकाण आहे ते, आणि मग तुम्ही ओळखा आम्ही कुठे गेलोय ते ना.
केलता ना, परत लाव बरं. हा.
तर सगळ्यांनी असे खूप सारे चिंचा वगैरे आवडल्या सगळ्यांना, घेतल्या. त्यानंतर फोटो सेशन झालं मैत्रिणींचं सगळ्या. मग आम्ही नंतर गाडीची पूजा वगैरे केली. सगळ्यांनी मिळून आम्ही असे छान फोटो काढले इकडे आमच्या अंगणातच. आणि गाडीची पूजा वगैरे क- करून मग आम्ही आता प्रवासासाठी निघणार आहोत. तर ही माझी मैत्रीण रुचा. आता ह्या पूजा वहिनी आली आहेत, त्यांच्या हस्ते आम्ही गाडीची पूजा केली. आणि आता आम्ही चार पाच जणी इतर जणी पूजा करत आहोत. पूजा झाल्यानंतर आम्ही सगळ्या जणी प्रवासाला निघणार आहोत.
खूप मस्त पॉइंट आहे, एक नंबर.
तर आता ही गाडीची पूजा झालेली आहे. आणि आता आम्ही सगळ्या निघ निघत आहोत.
आले का सगळे? त्यांनी किती छान पोज दिली बघा.
हे पहा आमच्या इथे फोटो सेशन कसं छान झालं आहे. आणि आता आमचा प्रवास चालू झालेला आहे. गाडीत सुद्धा सगळ्यांनी खूपच एन्जॉय केलं, गप्पा, गाणी, खूप छान असा हा आमचा प्रवास हसत खेळत झाला.
अगदी आम्ही आमच्या पिकनिक स्पॉटपर्यंत कधी पोचलो हे कळलंही नाही गप्पांच्या ओघात. हे पहा किती सुंदर आहे, किती सुंदर असं वातावरण आहे. उंच डोंगर, दऱ्या आणि खूप सुंदर असं वातावरण आहे या परिसरामध्ये. थांबा, बोलू नका आता. तर असा आमचा प्रवास चालू आहे. आणि मग आजचं दुपारचं जेवण आम्ही घरूनच बनवून घेतलेलं आहे. घरून म्हणजे सगळ्या प्रत्येक जणींनी एक एक पदार्थ करून घेतलेला आहे, सगळ्यांना पुरेल एवढा. असे खूप सारे पदार्थ आम्ही घेतलेले आहेत. त्यानंतर ताटं वगैरे, पाण्याच्या बॉटल्स हे आम्ही घरूनच कॅरी केलं आहे. आणि अशा निसर्गरम्य अशा परिसरात आता आम्ही जेवण करणार आहोत. आणि नंतर मग रिसॉर्टवर आमचा मुक्काम असणार आहे रात्रीचा. पण एक वेळ तरी आपण असं वनभोजन वनभोजनासारखं असं जेवण करू असं आमच्या मैत्रिणींचं ठरलं होतं. त्यामुळं आम्ही घरून जेवण करून असं दाट जंगलात असं आम्ही बसून जेवण केलं निसर्गरम्य अशा परिसरात आणि खूप मजा आली आणि खूप सुंदर असं जेवण होतं, खूप सुंदर असं जेवण होतं. तर हे पहा किती सुंदर असं वातावरण आहे पूर्ण परिसरात.
चोवीस किलोमीटर.
आता आम्ही एखादं चांगलं ठिकाण पाहून आता जेवण करून घेणार आहोत. इकडे डोंगर दऱ्या वगैरे असं खूप हे असल्यामुळे जरा आम्हाला जागाच लवकर मिळत नव्हती चांगली. त्यानंतर आम्ही थोडंसं पुढे आल्यानंतर खूप असं छान असं स्पॉट मिळाला आम्हाला जेवण करायला बसण्यासाठी. तर अगदी पंचपक्वान्नाचं जेवण झालं आमचं. इतके पदार्थ सगळ्यांनी प्रत्येकीने वेगवेगळे आपले कलाकौशल्य दाखवत आपापला वेगवेगळा पदार्थ तयार करून आणला होता. तर मी केलेला वाटाणा भात सगळ्यांना फार आवडतो, तर त्यामुळे मी वाटाणा भात आणि स्पेशल आपल्या देशी मिरचीचा खरडा तो बनवला होता. आणि आमच्या ज्या जैन मैत्रिणी आहेत तर त्यांनी मेथीचे थेपले आणि इतर मैत्रिणींनी कुणी पोळी भाजी, कुणी रस्सा भाजी, आमची एक मैत्रीण आहे तिने मासवडी मासवडी बनवून आणलेली. त्यानंतर मटकीची सुकी भाजी, स्वीट डिश, असं खूप असं छान जेवण झालं आमचं. इतके पदार्थ. आता ह्या ठिकाणी आम्ही आता थांबलोय जेवणासाठी. खूप सुंदर असा स्पॉट होता, घनदाट जंगल आजूबाजूने आणि अशी गर्द झाडी आणि त्यात आता आम्ही चटई वगैरे अंथरून आता सगळे जेवणाचे डबे काढत आहोत बाहेर. आम्ही येतानाच जेवणाची ते डिस्पोजेबल ताटं वगैरे आणलेली, थर्माकोलची नाही आणलेली आम्ही ताटं, पानांची जी ताटं मिळतात ते ताटं आणलेली.
चला, हे डबे काढा, चला.
ते म्हणजे की पर्यावरणात त्याचा पटकन ते कुजली जातात असं ठेवलं तरी.
ओ बाबा, जेवणार का?
तर आता जेवणात आमचं काय काय थाळी होती ते दाखवते. आमच्या एका मैत्रिणीने व्हेज बिर्याणी पण बनवून आणलेली.
जेवायचं का थोडंसं?
अं, पूजा काकींनी गाजराचा हलवा, त्यानंतर सविताने शेंगापोळी, अशा दोन तीन प्रकारच्या स्वीट. हे पहा, गाजराचा हलवा, बालुशाही, शेंगापोळी, थेपले, मसाले भात, मासवडी, मासवडी रस्सा, खरडा, असं खूप असं सुंदर जेवण आमचं झालं. आणि आता हे जेवण करून आमचं जरा आम्ही फोटो सेशन केलं तिथे आणि नंतर आम्ही परत पुढच्या प्रवासासाठी निघालो.
ते बाबा आले त्यांना द्यायचं का काय खायला?
तर आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.